सगळे काम चालू आहे. मी ताईंना विनंती करतो की ताई, कृपया आपलं म्हणून.
नमस्कार. यशवंतराव चव्हाण सेंटर आनंद मेळावा 2025 ज्येष्ठ नागरिक राज्यस्तरीय कृतज्ञ सन्मान वितरण सोहळा या सगळ्यात मी आपलं मनापासून स्वागत करते. मी इथे विचार करत होते की ज्या संस्कृतीत मी वाढले तिथे ज्येष्ठांच्या समोर फार बोलायचं नसतं, आवाज खालच्या पट्टीतच ठेवायचा असतो आणि ते काय सांगतील हे ऐकायचं असतं. स्वतःचं मत फारसं मांडायचं नसतं आणि मांडायचं असेल तर ते जितक्या जमेल तितक्या काहीतरी शिकण्यासारखेच प्रश्न विचारायचे असतात आणि जर पटलं नाही तर गप्प बसायचं असतं, वाद नसतो घालायचा. मग अशा वेळेस भाषण काय करायचं हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर खरं तर आत्ता माझ्या मनात मी विचार करत होते की भाषण काय करायचं, कारण कधी कधी अति आत्मविश्वास असतो की आपण रोजच भाषण करतो, त्याच्यामुळे एक आत्मविश्वास असतो, अरे आपल्याला काय तयारीची गरज, आपण जाऊ काहीतरी मॅनेज करू. दुसरं एक असतं की समोरना त्यांच्यावर आपण काहीतरी वेगळं आणि जास्त काहीतरी सांगू शकतो किंवा आपला अभ्यास जास्त किंवा त्यांच्या एवढा तरी आहे हे मांडायचा एक प्रयत्न करत असतो, म्हणून तयारी करावी लागते. आणि जर पार्लमेंटमध्ये बोलत असलो तर सगळ्यात जास्त तयारी करायला लागते, कितवंही भाषण असलं तरी, कारण का तिकडे फक्त समोरचे 250-300 नसतात, देशातले सगळे लोक बघत असतात. आणि कधी कधी पडलं एखाद्या पॉलिसीवर बोलला तर आजकाल जग इतकं लहान झालंय की परदेशातलेही लोक तुमचं भाषण कधीतरी ऐकून म्हणतात हा तुमचा विचार आहे, हा आमच्या देशाच्या योग्य आहे, इथे बसल्या बसल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते काय निर्णय घेतात इथे बसल्या बसल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते काय निर्णय घेत आहेत जो कधीतरी एका काळी काहीच उच्चभ्रू लोक बसायचे आणि सगळे असे त्यांच्याकडे टक लावून बघायचे की बापरे हा माणूस किती विद्वान आहे, त्याला किती देशांच्या किती गोष्टी माहिती आहेत. आज सगळ्यांनाच गाव गल्ली, कोण ट्रम्प, कोण त्यांची बायको, कोण नेतन्याहू, हे सगळ्यांना सगळं माहिती झालं. ही तंत्रज्ञानाची मोठी ताकद झाली आहे. आणि एक काळ असा होता की तंत्रज्ञानापासून तुमची पिढी कम्प्युटर नको बघूया, आता नाही. माझा एक सहकारी आणि चालक आहे पुण्यात, माझ्यावर काम करतो, परवा तुम्हाला एअरपोर्टला घ्यायला आला, काहीतरी मोबाईलच्या चार्जरवरचं माझ्या काहीतरी खटखट चालली होती. ती म्हणली अरे हा तो चार्जर नाही, तो नाही चार्जर. म्हटलं ठीक आहे. तो म्हटलं अहो मला खूप डोकेदुखी झाली आहे. म्हटलं काय झालं आहे? म्हटलं अहो माझे आई वडील आजकाल पण नवीनच फोन मागतात हो ताई. म्हटलं मग अडचण काय आहे? म्हटलं सारखं यूट्यूब बघायचं असतं त्यांना. म्हटलं मग प्रॉब्लेम काय? हो रानात गेले तरी यूट्यूबच बघतात हो.
म्हटलं तू काय करतो, तू काय करत होता माझ्या फ्लाईट ईस्टवर? तुला मी इंस्टाग्राम बघत होतो. म्हटलं मग तू इंस्टाग्राम बघतोय, ते यूट्यूब बघताय, तुला काय प्रॉब्लेम आहे? ते म्हणले चार्जिंगचे पैसे मला द्यावे लागतात ना आता. म्हटलं अच्छा. आणि तो म्हटलं आधीचं पॅकेज ना ताई 99 रुपयात पुरा महिना निघायचा, आता पॅकेज बदललंय हो. तुम्ही आता असं करा, बाकीचे विषय बाजूला ठेवा आणि आमच्या फॅमिलीचं पॅकेज 399 रुपये झाले, ते कसं कमी होईल ह्याच्यासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये बोला. म्हणजे मला इतकी गंमत वाटली. आणि त्याला फुल फॅमिली पॅकेज हवं होतं, आई वडील यूट्यूब रानात, तो त्याची बायको इंस्टाग्राम इकडे, त्याची मुलं शाळेत जातात त्यांना कधीतरी फोन द्यायला तो. म्हणजे एका सर्वसामान्य कुठल्याही घटक, म्हणजे पैसे विचेचा विषयच नाही हा, कुठल्याही साधारण घरात आजी आजोबा, आई वडील आणि मुलं, हे 6 मोबाईल आणि त्या 6 मोबाईलांचं पॅकेज. आणि आता 2च कंपन्या राहिल्या आहेत, त्याच्यामुळे त्या 2 कंपन्यांनीच 400 रुपये केल्यामुळे फार मोठी अडचण, म्हणजे नॅशनल डिझास्टर होईल का काय अशी मोठी गंभीर परिस्थिती झाली आहे. पण खरंच तंत्रज्ञानाने आपलं आयुष्य बदललं आहे. त्याच्यामुळे हे पुस्तक मी जेव्हा विचार करत होते, सतीश फार कौतुक करत होते या पुस्तकाचं, मी सतीशना विचारणार होते की दर महिन्याला आपले प्रॉब्लेम्स या तंत्रज्ञानामुळे बदलत आहेत. म्हणजे आता एकतर तुमचा फोन आला, म्हणजे कालच मी एका मोबाईलवरनं माझं एक बिल भरलं आणि त्या फोननी मला विचारलं की are you sure you want to pay this, आपको ये बिल भरना है क्योंकि आज तक आपने ऐसा बिल भरा नहीं है. म्हणजे ते टेक्नॉलॉजी बघा कुठपर्यंत पोचली आहे की माझा अकाउंट जज करत होतं की मी असा खर्च केलेला नाही, तर हे नक्की खरं आहे का खोटं आहे. तर मी म्हणलं नाही मला भरायचं आहे. मग त्यांनी परत एक प्रश्न, म्हणजे 2 लेअर त्या बँकेने केला असणार, कारण का इतके फ्रॉड्स आता बँकेचे व्हायला लागले तंत्रज्ञानामुळे. आणि ज्याला टेक्नॉलॉजी म्हणजे प्रिझन म्हणतात आता, म्हणजे लोक तुम्हाला व्हिडिओ कॉल करतात. आता माझा मुलाचा व्हिडिओ कॉल अमेरिकेवरनं आला तरी मी 2 वेळा बघतो, नक्की विजय सुळे ना, नक्की असं चुकून घाईघाईत आपण कधीतरी एक काम करतो एक काम करतो असं नाही करायचं. फोन वाजला की शांतपणे तो व्हिडिओ कॉल नक्की आपल्या लेकाचाच आहे का, कारण का आजकाल जे अरेस्ट होतात, ज्याला आपण टेक्निकल टर्म्समध्ये म्हणतो, की ह्या सगळ्यामध्ये एवढी अडचण होते. निर्मलाताईंनी तर खूप ह्याच्यात काम केलेलं आहे आणि ह्याला वयाची मर्यादाच राहिलेली नाही आता. हे दुर्दैव आहे की तंत्रज्ञानाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आणि एकतर ज्येष्ठ नागरिक, इथे सगळ्यात मोठी ग्लॅमरस ज्येष्ठ नागरिक, हे मला वाटतं दत्ताभाऊ तुमचं चुकलेलं आहे अवॉर्ड. हे इधर म्हणजे वय चोरतात लोक माहिती होतं, वाढवून सांगणारी पहिलीच असणार ही. ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमात करते काय?
पण जरा पुढच्या वेळेस आमचा युवा पुरस्कारला बोलू, याच्यात काय आहे ज्येष्ठ नागरिकांमध्ये. म्हणजे मला जरा डाऊट वाटत होता, आता आपणच या संस्थेत काम करतो आणि आपल्याच व्यासपीठावर आपलीच चूक कशी काढायची, म्हणून मी आपला दत्ताभाऊंना दोनदा इशारा केला, are you sure 60+ आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक is age is only a number. तुम्ही मगाशी म्हणत होता की आता मी 60 वर्षाचा होतोय. मी विचार करत होते, माझ्या वडिलांनी काँग्रेसशी दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा काडीमोड करून भांडण करून नवीन पक्ष 60व्या वर्षी काढला, आणि जेव्हा त्यांच्या पक्षातून त्यांना 80व्या वर्षी काढून दिलं तेव्हा आणखीन एक काढला. म्हणजे त्याच्यामुळे मला हा कार्यक्रमाला असली भाषणं ऐकताना असं वाटतं, अरे नाही नाही, काहीतरी रॉंग नंबर डायल होतोय आपला. कारण का really age is a number. आपल्या आयुष्यात केवढे मोठे बदल झाले. तू एक काळ असा होता 61, आता ह्यांची 61 करू शकतो का इच्छा असली तरी? Not possible. मीच जाणार नाही अशा 61ला. हे काहीतरी 41 झाले वाटतं. आणि गोदरेज तर आहेच ना, गोदरेज की जवानी तो हे काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, माझी पण आहे. तेव्हा मी पण फार लांब नाही आहे तिकडून. म्हणजे माझे वडील जर 84 85, पांडुरंगाची इच्छा आणि तुमच्या आशीर्वादाने होतील डिसेंबरमध्ये. आणि आजकाल इच्छा असली तरी लपवता येत नाही ना. आमचं तर ॲफिडेव्हिट असतं आणि तो गुगल मामा बसलाच आहे सगळं खरं जगाला सांगायला. त्याच्यामुळे दुसरा म्हणायच्या आधी आपणच सांगायचं माझं वय इतकं आहे, माझं आयुष्य असं आहे. त्यामुळे आता काही फिल्टर हा प्रकारच राहिलेला नाही आहे. No filters in this world. त्याच्यामुळे बाकी कोणी समोरचा काही बोलायच्या आधी आपणच अँटिसिपेटरी बेल करून सगळं सांगून टाकलेलं बरं असतं. मग नंतर म्हणतं नाही नाही बाई जरा सरळच दिसते, स्वतःच सगळं सांगून टाकलं. पण त्याच्यामुळे age is absolutely a number. आणि टेक्नॉलॉजी, सायन्स, तुम्ही ज्या प्रिव्हेंटिव्हबद्दल बोलत होता, आता माझ्या आईला एक 15 दिवसापूर्वी दुर्दैवाने चिकनगुनिया झाला. आता चिकनगुनियाला औषध काय हे ते, एनिवे ती अति ओव्हर इंडिपेंडंट आहे तुमच्या सगळ्यांसारखीच, त्याच्यामुळे सगळं मीच करणार आणि मला मदतीला कोणी चालणार नाही वगैरे, तो एक वेगळा विषय आहे. तो जनरेशनल प्रॉब्लेम आहे त्या सगळ्याच जनरेशनचा, की तुम्हाला चुकून मदतीला कोणी हात जरी दिला तर चूक तुमची नाही, त्याचा पाप आहे ते, तू हात दिलाच कसा मला. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि मी आता इनडायरेक्टली त्या ताई चढत होत्या तेव्हा मी बघत होते तिथे हँडल नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना आवडलंच नसेल की ह्यांनी हात दिला मला कसा, हिंमतच कशी झाली त्याची. तेव्हा हो बघा दाद देत आहेत माझ्या भाषणाला, कारण का तुमची जनरेशन, हे खरंच तुमच्या जनरेशनचं कौतुक केलं पाहिजे की तुम्ही किती इंडिपेंडंट आहात. कधी सांगावं लागत नाही की हो आम्हाला मदत मागायला तुम्हाला आवडत नाही आणि दिलेली सहन होत नाही. त्या ट्रॅपमध्ये तुम्ही सगळे आहात. कारण का माझे आई वडील तसेच आहेत. माझी सासू पण अति इंडिपेंडंट होती. म्हणजे 5 वाजले हे ती वॉकला निघाल्यावर घड्याळ बघायची गरज नाही, ते वॉकला चाललेत म्हणजे 5 वाजलेत. आणि हायली डिसिप्लिन्ड. आता तर चिकनगुनिया झाला, आता औषध काय हे ते, आणि आम्ही तंत्रज्ञानवाले, त्याच्यामुळे गुगलवर चेक करूया, हे करूया, ते करूया, ते करूया. असताना माझ्या काकींचा फोन आला चिकनगुनिया झाला ना, बाकी काही भानगड करू नका. म्हटलं म्हणजे काय करायचं आता? हे जॉईंट फॅमिलीचा मोठा उपयोग असतो. काही चूक प्रॉब्लेम्सही असतात जॉईंट फॅमिलीचे, पण जास्त करून 90% चांगल्याच गोष्टी असतात, कारण का 90-95% चांगलेच लोक असतात. तर त्यांनी मला असं सांगितलं की पारिजाताचे जे फूल असतात, मला कधीच माहिती नव्हते, पारिजाताच्या फुलांची जी पानं असतात त्या पानांचा काढा करायचा आणि त्याच्यामुळे चिकनगुनियामध्ये अंग दुखत नाही. आता हे कुणालाच आम्हाला माहिती नव्हतं आणि it's a fact. खरंच 5 दिवस काही बरेच लोकांनी घेतलेलं दिसतंय, त्याच्यामुळे हे झालंय. आता डेंगीमध्ये पपायाचे जी पानं असतात त्याचा काढा घ्यायचा असतो का त्याची पेस्ट करायची असते. आता ह्या किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा, पण ह्या आजीबाईचा बटवा जो आहे किंवा कॉलिक एड, मला एक गोष्ट माझ्या डॉक्टरनी किंवा मला आठवत नाही कोणी सांगितली होती, बाळणपणात कुणाचं ऐकायचं, फक्त आजीचं ऐकायचं. पीडियाट्रिशियन नंबर 2, फर्स्ट आजी मग पीडियाट्रिशियन. कारण का आता पीडियाट्रिशियन सांगणार पाणी देऊ नका, आता वेस्टर्न वर्ल्डमध्ये पाणी देत नाहीत. डॉक्टर बापट मला म्हणायचे तुला डोकं आहे का? म्हटलं वाय हो. म्हणजे मग काय सांगते, ते अमेरिका, तिथे घाम येत नाही, हे इंडिया आहे, इथे घाम येतो, काय सांगतो तुझा पीडियाट्रिशियन? म्हणलं अगो बाई, माझा पीडियाट्रिशियनला नावं ठेवू नका, तो बिचारा खूप चांगला आहे. पण ह्या काही गोष्टी सायंटिफिक असतात आणि काही मागे थोडासा कॉमन सेन्स असतो. आणि कधी कधी मला वाटतं हुशारीपेक्षा कॉमन सेन्स असणं जास्त महत्त्वाचं आहे का, असा कधी कधी प्रश्न पडतो. आणि अनुभव, त्या अनुभवाला हे काय जे तर हिनी आणि मी लपवले तो भाग वेगळा, पण बाकीचे काही आहेत जे कॉन्फिडेंटली दाखवत आहेत, पण हे काय नुसते उन्हात नाही ना झाले, त्याच्यात अनुभव खूप मोठे आहेत. त्याच्यामुळे ह्या प्रत्येक अनुभवाची नोंद आणि ह्या वयाच्या त्या मर्यादेतून तुम्ही आता विसराच, ते डोक्यातूनच काढा. आणि हे ज्येष्ठ नागरिक वगैरे, जसं हा ज्येष्ठ नागरिक का म्हणायचं आपण, म्हणजे मला तर वाटतं आता पार्लमेंटमध्ये एक बिल मूव्ह करूया की ज्येष्ठ नागरिक म्हणजे असं काहीतरी प्रौढ आणि असं बोरिंग का असं वागायला पाहिजे. तुम्ही आपलं ह्यांच्याकडे बघा, आशाताईंकडे बघा, मग असं वाटेल की अरे आयुष्य रोज जगलं पाहिजे पुरं. आणि तो स्वभावाचा विषय असतो ना, तुम्ही 40 वर्षाला पण असे असता आणि 80ला पण असे असू शकता. Choice is yours. Challenges सगळ्यांच्याच आयुष्यात असतात. ते आता त्याचं पुढे आयुष्यात कसं जायचं किंवा प्रिव्हेंटिव्ह काय करायचं. आणि आजकाल खूप जुन्या गोष्टी परत, म्हणजे आता केंद्र सरकार मिलेट मिलेट करतं, मला खूप गंमत वाटते मिलेटचं जेव्हा एवढा उदा उदा होतो, जे चांगली गोष्ट आहे, नवीन पिढीला माहिती नसेल तर मिलेट हे खूप महत्त्वाचा, खूप मोठा प्रोग्राम आहे. पण मी मिलेटच्या कुठल्याही कार्यक्रमाला गेले ना, माझ्या बाई आणि माझी म्हणजे शिंदे आजी आणि पवार आजी, त्या दोघी मला दिसतात, त्यांनी जे आम्हाला खायला घातलं तेच आहे ना त्या मिलेट मिशनमध्ये, दुसरं काय आहे?
म्हणजे आता मलिद्याचा लाडूचा इतका गवगवाट होतो, काय मलुद्याचा लाडू, काल जी उरलेली चपाती ती वाया जाऊ नये म्हणून सकाळी त्याच्यात गूळ टाका आणि खा नाश्त्याला. What is the big deal? त्याच्यात एवढं मोठं इव्हेंट करायची गरजच नाही आहे. आणि केवढ्या छोट्या छोट्या गोष्टी, आता फराळाच्या गोष्टी असतील, आता वर्षभर काही आजी असतात त्या लाडाच्या असतात, मध्ये वर्षभर चकली करतात, वर्षभर नातवंडांसाठी गोष्टी करत बसतात. त्या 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 काळात ते ते फळ त्या सीझनमध्ये ते का खायचं असतं? फॅशन म्हणून नाही हो. वर्षभर आम्ही कलिंगड खातो, वर्षभर खायचंच नसतं कलिंगड, आंबा खायचाच नसतो. त्या दुर्दैव आहे की आपण सगळ्यांनी इतका सायन्सचा काही काही गोष्टीत दुरुपयोग केलाय की आपण जगण्याची गंमतच सोडून दिली. जे मी परवाच जावेद साहेबांचं एक, तुम्ही इंस्टाग्राम बघता का नाही माहिती नाही, तर त्यांच्यात एक जावेद साहेबचं एक इंस्टाग्राम आलं होतं. मी परवाच माझ्या भाषणात बोलले ही गोष्ट आणि ती माझ्या डोक्यात बसली. मी झाले, तंत्रज्ञान चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी रोमॅन्समधली गंमतच काढून टाकली आहे. ते जावेद साहेब असं काय बोलतायत? म्हणजे बघ ना, कविता आम्ही जेव्हा लिहितो किंवा शेर शायरी लिहितो ती कशाची असते? ती लॉंगिंग असते की ती प्रियसी दिसली नाही, भेटली नाही, एक झलक दिसली म्हणून तिच्यासाठी आपण लिहिलेले ते शब्द असतात. आता काय, प्रियसी आठवले की व्हिडिओ कॉल करायची की ती समोर उभी. आता तिच्यासाठी लॉंगिंगच राहिलं नाही तर मी लिहिणार काय तिच्यासाठी? Romance is destroyed by technology. It's a valid point ना. म्हणजे त्या काळामध्ये ते जे गाणी लिहिली गेली, जे म्युझिक लिहिलं गेलं, आता तर मिक्सिंग येतं ते AIमुळे. त्याच्यामुळे मीही उद्या गाऊ शकून एखादा काहीतरी गाणं लावू शकते की चला सुप्रिया सुळेंच्या आवाजात. बापरे, म्हणजे हिंमत करणार मी तो भाग वेगळा. पण तुम्ही विचार करा की तंत्रज्ञानामुळे प्युअर टॅलेंट विजवी टेक्नॉलॉजी, त्याच्यातला गोडवाड, ओरिजिनॅलिटीच आपण सगळे घालून बसलो. आणि सगळ्या गोष्टी इतक्या सोप्या आणि छान छान अवेलेबल झाल्यात की त्याच्यात थोडंसं बोरिंग पण झालं. म्हणजे आता एक काळ असा होता की पुण्यामध्ये एकच दुकान होतं, त्या एकाच दुकानामध्ये भाकरवडी मिळायची. आम्हाला एअरपोर्टला पण जाऊन नाही बघायचं भाकरवडीचं दुकान, पण ॲट the same time चेन्नईला जाताना उशीर झाला, पटकन पुण्याच्या एअरपोर्टला गेलो, अरे चितळेचं दुकान दिसलं, 2 डबे घ्या, गिफ्ट गेल्या. लोकांना वाटतं चेन्नईमध्ये किती स्वीट बाई, लक्षात ठेवून भाकरवडी आणली. काही लक्षात ठेवली नाही, एअरपोर्टला दुकान दिसलं, घातलं बॅगेत आणि गेलो. पण हे पण एक झालेलं आहे. आता दादरला माझी आई आजही, तुम्ही कोण दादरला राहता का नाही माहिती नाही, तिथे बेबी बिस्किट नावाचं एक दुकान आहे. माझी आई आजही बेबी बिस्किटच जाते. तिला असं वाटतं की जगातल्या सगळ्यात चांगल्या वस्तू बेबी बिस्किटमध्येच मिळतात आणि दोन कोणी नाही तसं बनवू शकत. किती सांगितलं तर शक्य नाही, बेबी बिस्किटसारखं सामानच मिळत नाही. मग ते दुकान बदललं, मग त्याच्या शोधण्यामध्ये आमचे अनेक तास गेले, कारण का त्यांनी लोकेशन बदललं, मग त्याच्याशी वाद झाला, पण तू आम्हाला कळवलंच कसं नाही पत्ता बदलला. असे काय काय ती जुनी 25-30 वर्षाची नाती असतात. पण ते जे मार्केट आहे की त्या तेवढ्याच गोष्टी सकाळी इतक्या तासात मिळणार, त्याचं जे स्केलिंग केलं ना, कुठलीही गोष्ट स्केल गेली की त्याची मजा जाते. आता दिल्लीला गेलं तर फॅब इंडियाचं दुकान असायचं, आता गाववाडी वस्तीमध्ये फॅब इंडियाचं दुकान झालं. आणि तो फॅब इंडियावाला नक्की आता जेवण करतो का, म्हणजे खायच्या वस्तू ठेवतो का, कपडे ठेवतो का, फर्निचर ठेवतो, इतक्या गोष्टी एकाच ठिकाणी ठेवतो की कळतच नाही आपण नक्की शॉपिंगला कशाला चाललोय. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी, ह्या तंत्रज्ञानाबद्दल होणारे बदल, आपल्या आयुष्यात त्याच्यामुळे होणारे बदल आणि ते आत्मसात करत आपण म्हातारे नाही, हा म्हातारा हा शब्द किंवा ज्येष्ठ हा शब्द आहे ना, हा पहिला आपण काढून टाकूया. तुम्ही पुढच्या वर्षीपासून ज्येष्ठ हा शब्द काढून दुसरा काहीतरी चांगला मेळावा हा शब्द सुरू करा. श्रेष्ठ नाही, हा कुणाच्या तरी इगोसाठी चांगला आहे. बाय आपण 60 पोचू आपण दोघी तेव्हा श्रेष्ठ म्हणलं आपल्याला दोघींनाही आवडेल. पण खरंच आहे की समाजात या वयामध्ये अडकून पडणं नाही. मला तर विचारायला अर्धा टॅलेंट वाया जातं आपलं, कारण का तुम्ही त्या वयाच्या मर्यादेत अजूनही उत्तम शिक्षक जेव्हा 60व्या वर्षी रिटायर होतात, मला वाईट वाटतं की बाबा हा एवढा ॲक्टिव्ह माणूस, ह्याला रिटायर खरंच केलं पाहिजे का? पण मग हा दुसरा विषय की तो जो वेटिंगला आहे 24 वर्षाचा, तो म्हणतो हा बाबा रिटायर झाल्याशिवाय मला जागा होत नाही. आणि ती एक मोठी कॉन्ट्रोवर्सी आहे की what is the right time to retire. तर हा प्रत्येकाचा आपापला विषय आहे. आमच्या घरात विषय जो रिटायर व्हायला बघतच नाहीये. रिटायरचा विषय काढला की काहीतरी अंगावर फेकून मारेल अशी परिस्थिती आहे. जे सगळ्या जगाला वाटतं, खरंच आहे, सगळ्या जगाला वाटतं की माझे वडील चिडत नाही, हे साफ खोटं आहे. आता हे टीव्हीवर बसेल म्हणजे मला संध्याकाळी जोडे आहेत. त्यांचा रिटायरमेंटचा विषय काढला की त्यांचा पारा इतका चढतो जो मी आयुष्यात पाहिलेला नाही. त्याच्यामुळे रिटायरमेंट सोडून आमच्या घरात सगळं एकदम छान, हॅपी फॅमिली. आमच्यासारखी हॅपी फॅमिलीच नाही. रिटायरमेंटचा विषय काढू नका. आणि मला नेहमी असं वाटतं की खरंच आहे, सिनियर सिटीजन कोण आहे आमच्या घरात? मी आणि माझी आई आहे, ती नाही आहेत. आणि मग ते प्रूफ करायला की मी नाही आहे सिटीजन, ते अजून कष्ट करत बसतात. म्हणून मगाशी हा मोठ्या मोठ्याने गाणं जेव्हा लावत होता ते म्हणलं हे सगळे त्या मशीनला मला माहिती आहे ना, माझ्या घरात 2 मशीन आहेत, त्याच्यामुळे किती वाद होतात, टीव्हीच्या आवाजावरनं किती वाद होतात, त्या खूप गमती गमती असतात. It's a phase of your life. त्या सगळ्यांमध्ये एक वेगळी गंमत असते. पण मला असं वाटतं हा जो वयोगट आहे, या वयोगटासाठी समाजामध्ये जे काही प्रश्न आहेत आणि होणारे बदल आहेत, तंत्रज्ञानामुळे असेल किंवा इथे फॅक्टर्स असतात, ते जेनेटिकली ज्या वयोगटाचे वेगवेगळे विषय असतात ते असतात, पण ह्याच्यासाठी तुमचा अनुभव हा आधीच्या पिढीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्याकडून गंधाने ज्या चुका झाल्या असतील त्या आम्ही करू नये म्हणून सातत्याने तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे. म्हणून जेव्हा हे लोक म्हणतात ना 70 साल में कुछ नहीं हुआ, माझं म्हणणं आहे तुम्ही आमच्यावर टीका करा पॉलिसीवर, पण 70 वर्षात ह्यांनी काही केलं नाही हे खोटं आहे. झालेल्या आहेत या गोष्टी 70 वर्षात, कारण का आम्ही शिकलो, आम्ही शिकलो. मी काय अंधारात नाही लहानाची मोठी झाले, मी काय दिव्याखाली अभ्यास नाही केलेला. वीज होती, हेच चर्चगेट स्टेशन होतं, हेच VT station होतं, हीच बेस्टची बस होती, हाच सांताक्रूज एअरपोर्ट होता, हेच बॉम्बे सेंट्रल होतं, ह्याच ट्रेननी मी लातूरला जात होते, ह्याच ट्रेननी मी कोकणात गेलेली आहे, ह्याच रस्त्याने मी सिंधुदुर्गला गेले. त्यामुळे असं काही नाही आहे की ह्या देशामध्ये जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा फक्त हत्ती फिरत होते आणि तो सापवाला घेऊन पोंगी घेऊन फिरत होता आणि असं नव्हतं. मला आठवत आहे तेव्हापासूनच आहे, आम्ही राजधानीनीच गेलो दिल्लीला. आधी राजधानी जायचो. त्या काळात तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही, पण अण्णासाहेब शिंदे मंत्री होते या देशात सेंटरमध्ये. अण्णासाहेब शिंदेच्या घरी राहायचो आम्ही जेव्हा दिल्लीला जायचो, कधी विमानाने कधी राजधानीनी. आजही कधी राजधानी जातो कधी, कारण का माझ्या वडिलांना ट्रेननी जायला आवडतं, कारण का मग सगळा देश फिरायला मिळतो त्यांना. मग ते कधी आता आम्ही बंद केलं त्यांचं ट्रेननी जाणं, खूप युद्ध होऊन परत की मी ट्रेननी जाणार, तुम्ही आता ट्रेननी नाही जाणार. एनिवे तो एक मी सांगला परत रिटायरमेंटचा विषय नको ना, आता संध्याकाळी मला घरी जायचंय. पण हे विषय असतात, त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर हे सुधारत राहतं. तुमच्या काळात 2 लेनचा हायवे होता, तो माझ्या काळात 4 किंवा 6चा झाला आणि माझ्या मुलांच्या मध्ये तो 12 होईल. तरी आम्ही तो शक्तीपीठ रस्ता नसला तरी भवानी मातेचं आणि अंबाबाईचं दर्शन घ्यायला सुखे सुखे जायचो. उलट तेव्हा कमी गर्दी असायची आजच्यापेक्षा. तेव्हा श्रद्धा होती, अंधश्रद्धा नव्हती. आणि माझं एवढीच अपेक्षा तुमच्या सगळ्यांकडून आहे की तुमच्या अपेक्षेतून तुमची पिढी माझ्यापेक्षा जास्त प्रगल्भ आहे. याचं कारण असं की तुमचा विचार आमच्यासारखा आजचा जो जळमटलेला विचार आहे माझ्या नंतरच्या पिढीचा, खरं तर मी 50शीतली आहे, आजची 30शीतली मुलं माझ्यापेक्षा कपड्यांनी पुढे असतील पण विचारांनी माझ्यापेक्षा आउटडेटेड, हे दुर्दैव आहे. मी शाळेत होते तेव्हा जात धर्म काय खातो पितो कुणाला काय माहितीच आहे. तुझ्या घरी काय होतं मला उलट दुसऱ्याच्या घरचा वरण भात बटाट्याची भाजी जास्ती सांगायची आणि आईला सांगायचं आपली बटाट्याची भाजी यांच्यासारखी का होत नाही. माई म्हणायची ट्रू, ती बाई पण एक सोडूनच माझ्या आईला उरलेली रेसिपी द्यायची, त्याच्यामुळे तशी बटाट्याची भाजी कधीच लागायची नाही. ते पुरुषांना माहिती नाही, बायका हसल्या नाहीत बघायला, कारण का त्यांनी केलेलं आहे. पूर्ण रेसिपी कधी देणार नाही, एकच काहीतरी ठेवणार की तुमचं कधीच तसं लागणार नाही.
माझी आई पण तेच करते बाय the way, त्याच्यामुळे आणि माझा स्वयंपाकघराचा फार कमी संबंध येतो, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही आहे कोणाला कुठली रेसिपी दिला. हे घ्या पुस्तक आमच्या आजीचं, जे पाहिजे ते कॉपी करा. सुगरण असाल तर हाताला चव असते, त्याला काय रेसिपीची गरज नाही. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी श्रद्धा आणि अंधश्रद्धा, महाराष्ट्रात दाभोळकरांनी, कलबुर्गींनी, गौरी लंकेशांनी यांनी खूप मोठं योगदान दिलं आणि त्या पिढीला तुम्ही साथ दिली. आणि आता आम्ही उलट्या दिशेने चाललो. म्हणजे आजकाल ते लिंबू बिंबू काय काय, म्हणजे मला आश्चर्य वाटतं की तुम्ही एकीकडे तंत्रज्ञान, मोबाईल, चंद्रावर माणूस झालाय, तिकडे आपल्याला राहता येईल का एवढं तंत्रज्ञान, तिथून ट्रम्प एक टॅरिफवर कॉमेंट करतात, ती लाईव्ह आपण इथे बघतो. एवढं सायन्स पुढे गेलेलं असताना तुम्ही अंधश्रद्धेत कसे अडकता? श्रद्धा ही असलीच पाहिजे. माझी माझ्या पांडुरंगावर प्रचंड श्रद्धा आहे, मी रामकृष्ण हरिवाली. पण ही पार्श्वभूमी असताना ते माझ्या हे सगळं जे माझं आयुष्य आहे ते माझ्या उंबरठ्याच्या आतलं आहे. उंबरठ्याच्या बाहेर गेल्यावर मग हे काही येत नाही ना. तेव्हा आपण समानतेची भाषा, तेव्हा सामाजिक प्रश्न ह्याच्यावरच सगळे बोलतो ना. कोणाला घराच्या आत तुम्हाला जे काय करायचं तुमचा अंतर्गत प्रश्न आहे. तुम्ही कुठल्या मंदिरात जाणार, किती वेळा जाणार, तो तुमचा अंतर्गत प्रश्न आहे. मी कसा तुम्हाला प्रश्न विचारणार? आणि तुमच्या पिढीने ते प्रश्न नाही विचारले. तुमच्या पिढीने गुणागोविंदाने सुखाने तुम्ही राहिला आणि महाराष्ट्र आणि देश पुढे नेला. आता जी परिस्थिती आहे म्हणजे अहिल्यानगर, अहो नगरकडे जेव्हा आम्ही बघतो तेव्हा त्या काळातले मोठे सहकार मधले मोठी लोकं येऊन गेली, मोठ्या शिक्षण संस्था झाल्या, रयत शिक्षण संस्था वाढली. मग अशा अहिल्यानगरमध्ये आज जातीय दंगली होऊच कशा शकतात? जे पुस्तक मी 4-5 वेळा वाचलंय, कारण एकदा माझ्यासाठी, मग माझ्या दोन्ही मुलांसाठी, आणि मग परत आता मुलं मोठी झाली म्हणून, डिस्कवरी ऑफ इंडिया, त्याच्यासारखं सुंदर पुस्तक नाही ज्याला भारताची ओळख हवी आहे. ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्या काळात अहिल्यानगर, ज्याला आपण अहमदनगर म्हणायचो, त्या जेलमध्ये बसून लिहिलेलं या देशातलं प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे असं डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तक आहे. त्या डिस्कवरी ऑफ इंडिया ज्या अहिल्यानगरमध्ये जाते तिथे आपण आता एकामेकाची डोकी फोडणार आहोत त्या पवित्र वास्तूमध्ये जाऊन. हे कुठेतरी एक समाज म्हणून आपलं अपयश नाही का? आणि ते अपयश माझ्या पिढीचं आहे, हे तुमच्या पिढीचं पाप नाही आहे, माझ्या पिढीचं पाप आहे. एकतर आम्ही भाषेवर फोकस केला नाही पूर्णपणे. मराठी भाषा असेल, माझी मुलं इंग्रजी माध्यमात जातात, माझा अजिबात आग्रह नाही की तुम्ही तुमची मराठी टाकावी आणि माझी इंग्रजी जावी, नाही. इंग्रजी भाषा ही काळाची गरज आहे, पण त्याच्याबरोबर मराठी भाषा ही आलीच पाहिजे. सगळ्यांवर प्रेम करा ना, जेवढं आईवर करता तेवढं मावशीवर करा, कोण नाही म्हणते. पण मातृभाषा कुठली का असे ना, मातृभाषा ही तुमची संस्कृती आहे, ती आलीच पाहिजे. आणि बाकीच्या 3-4 भाषा आल्या तर आनंदच आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला मराठी भाषा शिकवली, पण आमच्या नंतरच्या पिढीनी खरंच केलं का ते का? आज नवीन गाणी असतील, सिनेमा असेल, नाटक असेल, साहित्य संघात जाऊन आम्ही लहानाचे मोठे झालो. माझी मुलं किती वेळा साहित्य संघात गेली आहे किंवा रवींद्र नाट्य मंदिरला गेली? नाही. काळ बदललाय ना. ती नाटकं त्या कोणी आता लिहितं तेवढी सुंदर नाटकं किंवा सिनेमा किंवा संगीत अजरामर आहे हे सगळं. पण ती संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही जे योगदान केलं, तुम्ही जो त्याग केला, त्याचं कौतुक सोहळा आपण ह्याच्यासाठी इथे खरं तर जमलेलो आहोत. आणि तुम्ही त्याच्यात सातत्य ठेवून आमच्या पिढीला मार्गदर्शन करावं हीच आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून. त्यामुळे आज आपण यांचा कौतुक सोहळा करतोच आहे त्यांच्या कामासाठी, पण ह्या कामाची ही सोहळा झाला म्हणून ते काम संपत नाही. उलट मला वाटतं पुढच्या पिढीपर्यंत हे तुम्ही पिढी इम्पेशंट किती अस्वस्थ असली आणि त्याला त्या इंस्टाग्राममध्ये 2च मिनटं असतील किती ऐकायचे, तरी त्याला बसून त्यांनी काम कसं शांतपणे केलं पाहिजे हे जोपर्यंत आपण पूर्ण आपला समाज अंधश्रद्धेकडून श्रद्धेवर आणत नाही तोपर्यंत मला नाही वाटत तुमची ड्युटी संपणार आहे. कारण का नाही तर असाच जर राज्य राहिलं तर उद्या आपलं राज्य जे एक विकसित पुरोगामी विचाराचं राज्य आहे, छत्रपतींचं नाव आपण घेतो, शाहू फुले आंबेडकरांचं नाव आपण घेतो, ते नुसतं वाचून होत नाही, ते कृतीमध्ये आलं पाहिजे. आणि कृतीमध्ये तुम्ही तसाच महाराष्ट्र उभा केला आहे. तो महाराष्ट्र आम्ही कुठेतरी थोडासा घालवला आहे, तो पुन्हा आपल्याला ती गाडी ट्रॅकवर आणायची आहे आणि ती ट्रॅकवर आणण्यासाठी आपण आम्हाला मदत करावी आणि सूचना कराव्या, त्याप्रमाणे आपण कार्यक्रम घेऊ. नवीन पिढीला ते कदाचित थोडेसे बोरिंग वाटतील, पण सगळंच आयुष्य हे गमतीचं नसतं, ते थोडंसं बोरिंग असणं गरजेचं असतं. ही मॅच्युरिटी, हा स्थिरता जर आपल्या पुढच्या पिढीमध्ये आली नाही तर आपल्या समाजामध्ये खूप मोठी वेगळी आव्हानं उभी राहू शकतात. म्हणजे तुमच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही चांगल्या सूचना किंवा राज्यामध्ये आपण जे म्हणलं की प्रिव्हेंटिव्ह मेजर्स असतील ह्याच्यासाठी असेल, कारण का नवीन पिढी आजकाल मी बघते अध्यात्माकडे जाते, पण त्यांचा आत्मा जो आहे तो नक्की तोच आहे का इंस्टाग्रामवरचा आहे का कुठला आहे, हा एक मोठा प्रश्नच आहे. त्यामुळे अध्यात्म किंवा एक स्थिरता, आणि समाज बदलतो, तो सगळीकडेच बदलतो, तो आपल्याला ते आत्मसात करावे लागतात ते बदल, पण त्याच्यात होणारे घरातले भारतीय संस्कार आणि मराठी संस्कार आणि त्या ज्या ज्या घरात आजी आजोबा असतात त्या घरातली मुलं कधीही बिघडत नाहीत, हा माझा डेटा सांगतो. त्याच्यामुळे आजी आजोबा असणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, माझेच अनुभव आहेत.
आमच्या घरामध्ये आमची मुलं शिकली कारण का आमचे आजी आजोबा, म्हणजे घरातल्या आजी आजोबांनी सगळ्या मुलांचा डोक्यावर नको ते लाड केले नाही. प्रेम खूप दिलं पण लाड नाही केले. लाड म्हणजे प्रेम, लाड गिफ्ट नाही दिले की हे आलं विकत घेतलं, कशासाठी, गरजच नाही याची. जी तुमचा जो समाज आहे ना, ज्याला वाटतं की ही गरजेची वस्तू नाही, परवडतं का नाही परवडतं हा विषयच नाही आहे, त्याची गरज आहे का नाही ही सांगणारी तुमची जी पिढी आहे ना, ती आमच्या आणि आमच्या नंतरच्या आमचं कॉम्पेन्सेशन, आम्ही कामावर जातो म्हणून मुलांचे लाड करा, ही जी प्रवृत्ती आजकालच्या नवीन पालकांमध्ये आली आहे ही वाईट आहे. आणि कंटिन्युअस कॉम्पिटिशन, तुझ्या मुलांनी 10 चक्रा मारल्या का स्विमिंग पूलमध्ये, माझे 11, काय गरज आहे, मारल्या 9 मारल्या म्हणून काय मोठी क्रांती होणार आहे का होणार नाही आहे. या सगळ्यामध्ये ह्या सगळा जो आनंद मेळावा आहे, ह्या आनंद मेळाव्यावरून तुम्ही आम्हाला वर्षभर मार्गदर्शन करावं की यशवंतराव चव्हाण सेंटरनी काय पुढे ह्या समाजातल्या ह्या घटकासाठी केलं पाहिजे. मी मुद्दामून तो शब्द वापरत नाहीये, त्यामुळे ह्या समाजातल्या घटकासाठी पुढे वर्ष आणि त्या त्या घटकामध्ये नवीन नवीन लोक येत राहतात, माझीही काही दिवसांनी त्याच्यात वाढ होणार आहे, पण मग आम्ही काय केलं पाहिजे, तर तुमचे अनुभवाचे बोल हे आमच्या पिढीला येऊन आम्ही ते आत्मसात करून पुढच्या पिढीवर देणं, मला वाटतं ही सगळ्यात चांगली भेट कोणासाठी असेल. आज आपण एवढ्या विश्वासाच्या नात्याने रविवारी इथे आला. काळे साहेबांनी हा उपक्रम 26 वर्षापूर्वी सुरू केला. काळे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांनी जी दिशा, जी शिस्त चव्हाण सेंटरला लावली त्या चौकटीत काम करायचा एक प्रांजळ प्रयत्न आम्ही करतोय. काळे साहेबांनंतरचा हा दुसराच प्रोग्राम आहे, त्यामुळे ह्याच्यात आणखीन काही सुधारणा जर आपण काही सुचू शकला तर ह्या कार्यक्रमात जरूर आम्हाला करायला आवडेल. ह्या वास्तूमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आणखीन काही कार्यक्रम वर्षभर जरी आम्हाला घेता आले तर तुमच्यापैकी कोणाला घ्यायचे असतील तर जरूर आम्हाला सांगा, आम्ही आनंदाने ते ह्या वास्तूमध्ये घेऊ. आणि हे नातं आपलं हे असंच प्रेमाचं राहो एवढीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत करून दसऱ्या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद.